बातमीनंतर आता महसूल मंत्र्यांच्या घोषणेकडे वळूया. शहरी भागात तुकडा बंदी कायदा रद्द करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. या निर्णयानं आता राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. किमान 1 गुंठे जागा घेण्याची मुभा राहणार असून जवळपास 50 लाख लोकांना त्याचा फायदा होणार असल्याचं बावनकुळे म्हणालेत.
ज्या ज्या ठिकाणी नागरिक क्षेत्र निर्माण झालं आहे त्या सर्व नागरिक क्षेत्रामध्ये आपण तुकडेबंदी कायदा 1 गुंठ्यापर्यंत निरस्त करतो आहे. आणि माननीय पाचपुते साहेबांनी सांगितलं की जे लोकांनी 20 गुंठ्यामध्ये 10 लोक त्या ठिकाणी डिवाइड होऊन त्या ठिकाणी प्लॉटिंग करून टाकला आहे, त्याची पहिली रजिस्ट्री झाली आहे, त्याची पुन्हा री रजिस्ट्री करण्याकरता जी त्यांची मागणी आहे, हा कायदा निरस्त झाला आणि SOP झाल्याबरोबर ते जे री रजिस्ट्री आहे त्यासुद्धा सुरू होणार आहे.
बघा, तुकडा बंदी कायदा रद्द केल्यानं काय फायदा होणार आपण पाहूया. तुकडाबंदीनुसार प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी शेत जमीन खरेदी विक्रीला बंदी. आता शहरी भागात देखील 1 गुंठ्यापर्यंत जमिनीची खरेदी विक्री करता येईल. 1 जानेवारी 2025 पूर्वी झालेल्या व्यवहारांचीही आता पुन्हा रेकी करणार. राज्यातल्या तब्बल 50 लाखांपेक्षा जास्त लोकांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. ग्रामीण भागात जिरायतीसाठी 20 गुंठे आणि बागायतीसाठी 10 गुंठ्याची मर्यादा आहे.